रायगडच्या नागाव येथील वॉकथॉन रॅलीत स्वच्छतेवर प्रभावी जनजागृती. वॉकेथॉनच्या माध्यमातून कचरा व्यवस्थापनाचं महत्त्व दिलं पटवून. नागावच्या स्वच्छतेसाठी विद्यार्थी, ग्रामस्थांचा रॅलीत उत्स्फूर्त सहभाग. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नागाव पर्यटन संस्था व Rotary Club of Alibag Sea Shore यांच्या संयुक्त विद्यमानं नागाव वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. जगाच्या नकाशावर पर्यटन पर्यटनात्मक दृष्ट्या अत्यंत नावलौकिक मिळवलेल्या नागावला अधिक सुंदर व स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशानं आज नागावकर स्वयंस्फूर्तीने एकवटले. स्वच्छ नागावचा नारा देत कचरा व्यवस्थापनाचं महत्त्व पटवून दिलं. तसेच सुदृढ व निरोगी आरोग्यासाठी चालणं किती महत्त्वाचं आहे हे देखील यावेळी सांगण्यात आलं. झिरो वेस्ट मॅनेजमेंट संकल्पना साकार करण्यासाठी ओला व सुका कचरा वेलगीकरण करून इतरत्र कुठेही न टाकता घंटागाडीचा वापर करण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आलं. या रॅलीत सहभागी झालेल्या विद्यार्थी, नागरिक यांना छत्री व सहभाग प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी नागावकर यांनी नागाव हायस्कूल ते नागाव हटाळे बाजार या मार्गे रॅली काढत स्वच्छ नागावसाठी नागरिकांनी पुढाकार घेतला. वॉकेथॉनमध्ये असंख्य विद्यार्थी व ग्रामस्थांनी सहभाग घेतला.
श्रम आणि मनापासून प्रयत्न अर्पण करीन. आज घेतलेली शपथ मी आयुष्यभर पाळीन. धन्यवाद. आपला किनारा आपली ओळख.
काय सांगाल, नागाव वॉकेथॉन रॅली आपण काढलेली आहे, नेमका उद्देश काय? नागाव हे जागतिक पर्यटन स्थळ आहे, यातून कशा पद्धतीने अजून पुढाकार मिळेल?
आज हे वॉकेथॉन करण्या म्हणजे वॉकेथॉनचा हा उपक्रम करण्यामागचा मूळ उद्देश होता की स्वच्छतेच्या बाबतीत आज तुम्ही सगळेजण पाहत आहात की नागाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमातनं जनजागृती आणि आम्ही स्वच्छ नागावचा एक संकल्प केलेला आहे. तर त्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांना माहिती पडावं की काय करायला हवं आहे, नक्की कचऱ्याचं करायचं आहे काय, कचरापेटी जी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ओल्या आणि कचऱ्या ओला आणि सुका कचऱ्यासाठी जे वेगळं वेगळं वाटप केलेलं आहे तर त्याचं काय करायचं आहे. तर या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त नागाव ग्रामस्थांपर्यंत आणि पर्यायाने आजूबाजूचे जे इतर म्हणजे आपल्या पूर्ण समाजातील सगळे जे नागरिक आम्हाला बघतायत तर त्यांनी सगळ्यांनी या स्वच्छ स्वच्छता मोहीममध्ये सामील व्हावं आणि आपलं आपलं गाव, आपला देश हा स्वच्छतेच्या स्वच्छ राहावा या उद्देशाने आम्ही ही वॉकेथॉन अरेंज केलेली होती. नागाव ग्रामपंचायतीचे सगळे माझे सदस्य, नंतर त्यानंतर म्हणजे पंचायतीत प्रत्येक कानाकोपऱ्यात काम करणारा प्रत्येक कर्मचारी, सगळ्या व्यक्तींनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शाळेचे विद्यार्थी आणि सगळेजण आम्ही एकत्र येऊन आमचा प्रयत्न एकच आहे की नागावला शून्य कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छ व सुंदर नागाव. आणि या माध्यमातून आम्ही वेगळे वेगळे उपक्रम करीत आहोत. स्वच्छ नागाव करतानाच हा एक आम्ही जे म्हणजे जे इंटरनॅशनल सर्टिफिकेट आहे, ब्लू ब्लू फ्लॅग सर्टिफिकेट, त्याच्यासाठीच्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही आतापर्यंतच्या वेगळ्या वेगळ्या उपक्रमातनं पाहिलेल्या आहेत. तर स्वच्छता हे एक त्याचासुद्धा पार्ट आहे आणि आम्ही सगळेच जण म्हणजे सर्व नागाव ग्रामस्थ ब्लू फ्लॅग सर्टि सर्टिफाईड समुद्रकिनारा करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.